कापली आहे मी 5-6 दिवस झाले.
नमस्कार मित्रांनो, मी किरण डांगोरे आज आलो आहो गोंडी खाप्याच्या शिवारामध्ये. 15 दिवसाच्या आधी 24 ऑगस्टला इथल्या या कपाशीचा फोटो आपण काढलेला होता. आमचे मित्र जे शेतकरी आहेत प्रशांत भाऊ युवनाते यांचं हे शेत आहे आणि त्यांनी माणसाच्या हाताने या कपाशीच्या शेतामध्ये तण जास्त झाल्यामुळं मीरा 71 मारलं होतं आणि मीरा 71 मारल्यामुळं काय झालं, ते मारणाऱ्याच्या हातून उडलं असावं. पूर्णचा पूर्ण हा किती एकराचा प्लॉट आहे भाऊ?
4 एकर.
4 एकराचा प्लॉट जवळपास त्यांच्या हातातून जातो की काय असं त्यांना वाटत होतं. आपण त्याचे त्यावेळेस फोटो पण काढले होते. तर त्यावेळेस त्यांना वाटत नव्हतं का कपाशी जाग्यावर येईल, परंतु TSQ private multi TSQ कंपनीचं जे ऑर्गॅनिक औषध आहे ते आपण यांना फवारणीसाठी दिलं होतं आणि TSQ कंपनीचंच ऑर्गॅनिक खातसुद्धा दिलं होतं. सिल्वर शाईन गोल्ड 2-2 किलोचे पॉकेट्स दिले होते आणि 50 किलोची ॲग्रोमॅक्स गोल्ड प्लस ही 50 किलोचं दाणेदार खात, ऑर्गॅनिक खात आपण दिलं होतं. तर तुम्ही कपाशी पाहू शकता, जी कपाशी किंवा तूरसुद्धा या शेतामध्ये आहे. त्यांना वाटत नव्हतं का तूर किंवा कपाशी जाग्यावर येईल. आपण विचारूया त्यांना की त्यांनीच काय टाकलेलं आहे. प्रशांत भाऊ नमस्कार.
नमस्कार जी.
आधी तुमचा परिचय द्या, तुमचं गाव सांगा कोणतं आहे.
मी प्रशांत
मोठ्यानं बोला.
आसाराम युवनाते.
हां.
गाव गुंडीखापा, तालुका माझा काटोल येते आणि जिल्हा नागपूर.
हां. हां. हां.
गेल्या जवळपास मी 4 ऑगस्टला शेतामध्ये बरंचसं तण झाल्यामुळे, पावसानं न वापरू दिल्यामुळे मी रोजदाराच्या हातानं त्यांनी बाजूचे त्यांच्या शेतामध्ये त्यांनी मारलेलं होतं, पण परंतु त्यांच्या शेतामध्ये फवारा व्यवस्थित झाल्याने ते म्हणायला लागले की बाबा मी जमते मारून देतो. तर त्यांनी मारून दिला फवारा, परंतु ते हवा असताना सुद्धा ते काही लहान मोठे झाडं होते त्यांच्यावरती उडल्यामुळे कपाशी एकदम गेल्या 8-10 दिवसामध्ये मग खराटल्यावानी झाली होती. नंतर पलाटे सर आले.
तुम्हाला वाटत होतं का ते, म्हणजे त्यावेळेसचे जे दृश्य पाहिलं मी या प्लॉटचं, पलाडे साहेबांनी सुद्धा, तुम्हाला वाटत होतं का कपाशी?
हो. नाही, मला असं वाटत होतं का बाबा कपाशी यावेळेस जागेवर नाही येणार आणि मी तेव्हाच त्या कपाशीवर काही केलेलंही नव्हतं, परंतु ते पलाटे साहेबांनी जे प्लॉट पाहिला आणि त्यांनी जे औषध दिलं आणि नंतरचे मी पहिले हप्ताभर पहिले या शेतामध्ये खत टाकलं आणि 8 दिवसांनी 10 दिवसांनी पुन्हा तो स्प्रे केला. नंतर ते धीरे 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 पराठी रिझल्ट द्यायला लागली. तर 8 दिवसामध्ये 15 दिवसामध्ये प्लॉट ह्या असा दिसत आहे आता सध्याच्या परिस्थितीमध्ये.
मला सांगा, आपण 24 ऑगस्टला हा तुमचा प्लॉट पाहायला आलो होतो.
हां.
24 ऑगस्टला ते फोटो काढलेले आहेत. तुम्ही फवारा कोणत्या दिवशी मारला? आम्ही 24 ऑगस्टला तुम्हाला औषध दिलं. कोणतं औषध दिलं होतं पलाटे साहेबांनी?
हे काय म्हटलं ते औषधाचं नाव तिने हिरव्या.
औषध कोणत्या रंगाची बॉटल होती? हिरव्या रंगाची.
हां, वरदान.
वरदान. हां, आणि अजून काय दिलं होतं सोबत?
एक त्याच्यामध्ये ते कडू.
हां, तो प्लस कडू औषध.
तो प्लस.
हां,
आणि एक छोटी डबी याची वाली कशाची म्हणते,
स्टिकर, चिपकू चिपकू, बस तेवढ्यावरच.
हां, स्टिकर म्हणून येते. हां, चिपकू. हां, तेवढ्यावरच.
मग खताचा डोस दिला का मग त्याच्यानंतर?
नाही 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 नाही, त्याच्यानंतर मी त्याच्या आधी खताचा डोस दिला, हलकासा दाणेदार दिला, त्याच्यात थोडाफार विरियाटचा टाकला आणि थोडी DAP टाकली.
त्याच्या आधी दिला आपलं ते ॲग्रोमॅक्स गोल्ड प्लस.
हां, आणि परंतु तेही खत चांगलं लागलं नाही आहे, कारण का पाऊसच नाही तेवढा झाला आणि तेव्हापासून.
हां, पाऊस नाही झाला.
हां, पाऊसच नाही झाला आहे तेव्हापासून तेवढा.
मग तुम्हाला काय वाटते, खात लागलं नाही?
नाही, त्या प्रमाणात खत लागलेलं नाही आहे.
पाऊस जर झाला तर खात लागून जाईल.
हे खत लागू शकते अजूनही.
हां, पण हे जे मग तुमचं असं काय म्हणणं आहे का हे फक्त फवारणी, आता जे दिसत आहे दृश्य हे फक्त फवारणीनं कव्हर झालं असं म्हणणं आहे का तुमचं?
हां, हो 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 हो. मी जेव्हा तो स्प्रे मारला नंतर 4-5 दिवसानं हप्त्याभरानं पाहायला लागलो तर पराठीचा एकदम वेगळाच रंग दिसत यायला लागला, वाढ घ्यायला लागली.
फवारणीचा फायदा. हो का?
हो, समाधान वाटते, कारण का मागच्या
आज तुम्हाला समाधान वाटते का? तुम्हाला फायद्याचं वाटते का हे TSQ कंपनीचं ऑर्गॅनिक औषध?
हो, आणि कमीत कमी बजेटमध्ये येणारे जे औषधं आहे, शेतकऱ्याला जर खरं मार्गदर्शन जर मिळालं सर, तर निश्चितच काही खर्चातून तो वाचू शकते.
तुम्ही तुम्ही हां, तुम्हाला काय वाटते, तुम्हाला ही फवारणी केली तर तुम्हाला हे महागाची पडली का कसं, तुमचं काय मत आहे?
नाही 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 नाही, हे फवारणी जे मी 20 पंपची घेतली, हे फक्त 1500 रुपयाची घेतली, त्यांनी दिली आहे.
हां, किती एकर प्लॉट कव्हर झाला तुमचा?
हा प्लॉट म्हणजे जवळपास 4 एकराची फवारणी मी 20 पंपामध्ये केली 1500 रुपयामध्ये, म्हणजे जवळपास 18 डबे लागले, 2 डबे जास्तच हे करून घ्या.
1500 रुपयामध्ये. त्याच्यामध्ये तुमची तूर पण कव्हर झाली का त्याच फवारणीत?
हा, ह्या फवारणीमध्ये तुरी तर एकदम पिवळ्याच पडल्या होत्या.
तुरीबद्दल काय रिप्लाय? हां
तो स्प्रे रोजदाराच्या हातानं मी म्हटलं का बाबा त्याला तुरी पण घे, तर तुरी घेतल्या तेव्हापासून ह्या तुरीचा रंग, तुरीची वाढ बी झाली.
हां हां, म्हणजे एकूण तुम्हाला TSQ कंपनीचं जे ऑर्गॅनिक तुम्ही वापरलेलं आहे, फक्त ऑर्गॅनिकच तुम्हाला दिलं, त्याच्यामध्ये कोणतंच कीटकनाशक पेस्टिसाईड तुम्हाला दिलं नाही रासायनिकचं, त्याच्यावरच ही तुम्ही पाहू शकता मित्रांनो, त्याच ऑर्गॅनिक TSQ प्रायव्हेट मल्टी सर्व्हिसेस कंपनीच्या या ऑर्गॅनिकच औषधानं हा पूर्ण प्लॉट कव्हर झालेला आहे असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
हो, नाही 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 नाही.
याच्यामध्ये दुसरं कोणतंही रासायनिक प्रॉडक्ट वापरलं गेलेलं नाही आणि स्प्रे मारला त्यांनी गणेश चतुर्थीच्या दिवशी भाऊ, बरोबर आहे? हां, म्हणजे 24 ऑगस्टला औषध दिल्यानंतर त्यांचं शक्य झालं नाही फवारणी करणं, पण गणेश चतुर्थीच्या दिवशी फवारणी केली आणि हा प्लॉट आता त्यांना फार समाधान मिळत आहे याच्यामधून. तर कोणत्याही प्रकारचं रासायनिक न वापरता फवारणीसाठी हा प्लॉट कव्हर झालेला आहे. अनेक लोकांचं म्हणणं असते की ऑर्गॅनिक औषध काम करते का? हा एक चांगला नमुना, मीरा 71 मारल्यानंतर बिघडलेली पूर्ण पराठी, हा पूर्ण 4 एकराचा प्लॉट, तुरीचा प्लॉट हा रिकवर झालेला आहे. भाऊ, TSQ कंपनीला काय सांगाल?
TSQ कंपनीला आता काय सांगायचं, जो आम्हाला जे काही शेतकऱ्याला कमी पैशामध्ये जो रिझल्ट मिळालेला आहे, चांगलं औषध आहे.
तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
मी हेच सल्ला देणार आहो का शेतकऱ्यानं वापरायला पाहिजे.
ठीक आहे.
कमीत कमी जे दरामध्ये आपल्याला जे फायदा देणारं जे औषधं आहेत, हे शेतकऱ्याने नक्कीच वापरायला पाहिजे असं माझं मत आहे.
हे शेतकऱ्यांच्या फायद्याचं औषध आहे का असं वाटते का तुम्हाला?
शेतकऱ्याच्या फायद्याचं औषध आहेच, कारण की दोन डब्यामध्ये जेव्हा इतके मोठे प्रकार आहे, घटक आहे, 17-15 औषधं मिसळवायची गरज नाही आहे.
हो. बरं, तुमच्या हे लक्षात आलं का याच्यात ते तोप्लस मारल्यानंतर, ही फवारणी केल्यानंतर रोह्यानं वगैरे तोंड लावलं का?
नाही, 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 नाही.
कोणत्या जनावरांना?